यावल तालुक्यातील डांभुर्णी शिवारात सतरा एप्रिल रोजी मध्यरात्री दोन वर्षीय चिमुकली रत्ना सतीश ठेलारी हिचा बळी घेणाऱ्या नरभक्षक बिबट्याला अखेर वनविभागाने जेरबंद केले आहे. काल डांभुर्णी शिवारातून एक खळबळजनक घटना समोर आली होती, ज्यात मेंढपाळ कुटुंबातील दोन वर्षीय बालिकेवर बिबट्याने झडप घालून तिला ठार केल्याची घटना सतरा एप्रिल रोजी सकाळी उघडकीस आली. रत्नाबाई सतीश रुपनर असे मृत बालिकेचे नाव आहे. गेल्या महिन्याभरात यावल तालुक्यातील बिबट्याच्या हल्ल्याची ही दुसरी घटना घडल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. या घटनेबाबत असे की यावल तालुक्यातील डांभुर्णी येथील शेतशिवारात मेंढपाळाचे तीन कुटुंब गेल्या पाच दिवसापासून वास्तव्याला आहेत. दरम्यान काल मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्याने या कुटुंबातील रत्नाबाई या दोन वर्षाच्या चिमुकलीला उचलून नेले. त्याचप्रमाणे आज नरभक्षक बिबट्याला यावल वन विभागाचे D F O Zameer Shaikh, Sub D F O Samadhan Patil, Yawal पश्चिम R F O Sunil Bhilave, Ganesh Dilip Gawali, वनपाल शूटर यश सागर, पशुवैद्यकीय अधिकारी जळगाव व यावल डिव्हिजन आर आर बिबट्याला वन विभागाच्या या टीमने जेरबंद केले आहे.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.